आपल्याला चालूमध्ये झटपट अशी व्हेज बिर्याणी बनवता येणार अशी रेसिपी आहे बघा. जास्त सामान वगैरे लागणार नाही आपल्याला. पनीर आहे, सर्व व्हेजिटेबल आहे. तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण कांदा फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय होत असतानाच त्यात आपले जे कच्चे मसाले आहे ते सर्व टाकूया त्यात. तेजपत्ताची जरा कमतरता आहे, फक्त तेजपत्ता नव्हता माझ्याकडे, त्यामुळे साध्या पद्धतीने एकदम घरगुतीमध्ये जेवढं आहे ते यात सर्व थोडेफार कच्चे मसाले आहे. शाही जिरे, चक्री फूल, लवंग असे छोटे मसाले टाकलेले आहेत. जास्त कच्चे मसाले नाही टाकलेले, लहान मुलं खातात त्यामुळे. त्यानंतर वरून थोडे कढीपत्त्याचे पानं टाकायचे. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे मी. आता वाफ पकडत आहे बघा. आणि आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. हे आता आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया, त्यामुळे जास्त त्यामध्ये त्याचे प्रमाण व्यवस्थित होते. आलं लसूण पेस्ट नंतर टाकल्यानंतर जरा त्याचा चव वेगळीच येते. आता आपण त्यात जो पण आपण आणलेला आहे भाजी व्हेजिटेबल ती सर्व टाकून घेऊया. व्हेजिटेबल सर्व टाकून घेऊया. मी टॅमॅटो नंतर टाकलेली आहे, कारण टॅमॅटो शिजायला टाईम लागत नाही, त्यामुळे मी टॅमॅटो नंतर टाकून घेतलेली आहे. तर चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं हे व्यवस्थित, कारण माझा आपण भात बनवलेला आहे तो पूर्णपणे शिजलेला भात आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया, घरगुती मसाले सर्व. भाजी थोडी शिजण्यासाठी आपण गरम पाणी टाकूया. त्याच ज्यात भाजी बनवतो त्यावरतीच ताट ठेवलेलं, त्यामध्ये थोडं गरम पाणी करून घ्यायचं. जेव्हा भाजी शिजत आहे तेव्हा आपण कोशिंबीर बनवून घेऊया. कोशिंबीरसाठी एवढंच लागतं आणि धनिया लागतं फक्त. कोशिंबीर बनवण्यासाठी फक्त एवढंच लागतं सामान आणि दही लागते, थोडेसे मीठ, बस. खूप छान होती कोशिंबीर. कोशिंबीर तयार झालेली आहे. थोडंसं दही आणि नमक टाकून हलवून घेतलेलं आहे मस्त चमच्याने. कोशिंबीर तयार आपली. पनीर टाकल्यानंतर भाजी अशी दिसते. आता आपण यात राईस टाकून मिक्स करून घेऊया. आता यावर कोथिंबीर टाकून 2 मिनटं वाफेवरती व्यवस्थित शिजवून घेऊया. गरम व्हेज बिर्याणी तयार.